साधारणपणे 5:30 वाजलेत सायंकाळचे आणि गुरं बघा कशी चरतात. आभाळ काळकुट्ट झालंय. काळा रंग हा निर्मितीचा रंग आहे, कारण असा काळा रंग पाहिल्यानंतर पक्षी, प्राणी, शेतकरी बळीराजा खुश होत असतो. कालच पाऊस पडून गेलाय, त्यामुळं छोट्याशा बिल्डिंगीत हे बघा कसं लालसर पाणी साचलंय. सगळं डोंगर दऱ्यांचं पाणी नळ्यांच्या माध्यमातून इथपर्यंत येऊन पोहोचलंय. काळाकुट्ट ढग जमून आल्यात. खरं तर सायंकाळच्या 5:30च वाजल्यात, एवढ्या पण नाहीत वाजल्या, पण असं वाटतंय की अंधार झाला आहे काय. आणि खरं तर काळं ढग आलं पाहिजेत, पाऊस पडला पाहिजे, कारण त्याशिवाय शेतकरी बळीराजा सुखी होत नाही आणि जगाला तरी अन्न तो कसा पुरवणार. गेल्या वर्षी तर कसलाच पाऊस नव्हता, 0% पाऊस. यावर्षी पाऊस पडला आहे. इकडं बाजरी होते आपल्या वावरात, भरपूर चांगली बाजरी झाली इथं आणि एवढे भारी ढग जमून आलेत, सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय. अजून तर नवरात्रीतला पुन्हा हत्तीचा पाऊस उद्यापासून सुरू होतोय. आणि म्हटलं जरा असं व्लॉग बनवावेत आता कंटिन्युअसली, तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. तर ह्या गोष्टी एवढंच मला दाखवायचं आहे की गुरं बघा कशी सगळी एकत्र येऊन चरतात, कशी एकत्रित येऊन सगळी चरतात. चारीच्या चारी गुरं, सोनी, राणी, मुकरण आणि गौरा. तिकडं कोणीतरी एक मेंढका दिसतोय, जरा लांब आहे. आणि खरंच एवढं भारी वातावरण आहे की कल्पना करू शकत नाही. जसं की पहिला मृगाचा जूनमधला पाऊस असतो आणि एक हुरूप वाटतो, तसंच काहीसं वातावरण आहे. मनाला मोहून टाकणारं, सगळा हिरवा हिरवा निसर्ग, चौभोवतीनं सगळं काही हिरवं हिरवंच.